कोणताही अधिकृत दस्तावेज न जोडता केवळ 7/12 आणि बोगस 8अ च्या आधारे प्लॉटची रजिस्ट्री केल्यानं संबंधितावर गुन्हा दाखल करावा या मागणीसाठी लातूर जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आमरण उपोषण सुरू झालंय. लातूर शहरातील मौजे कन्हेरी येथील गट क्रमांक 14अ मधील 60R इतकी जागा बोगस महानगरपालिका 8अ जोडून त्यासोबत कुठल्याही प्रकारचा महानगरपालिका अकृषी परवाना, महानगरपालिकेचा मंजुरी नकाशा आणि इतर मालकी हक्क कागदपत्रे न जोडता खरीदस्त करून दिला. या व्यवहारात मोठ्या रकमेची आर्थिक देवाणघेवाण करून चुकीच्या आणि अनधिकृत पद्धतीनं नोंद केल्याचा आरोप करत संबंधित लिहून घेणार, लिहून देणार आणि दुय्यम निबंधक कार्यालय क्रमांक 2चे अधिकारी यांच्यावर तात्काळ गुन्हे दाखल करावे या मागणीसाठी सामाजिक कार्यकर्त्या लक्ष्मीछाया औसेकर यांनी लातूर जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आमरण उपोषण सुरू केले.
आज हे उपोषण समस्त लातूर जनतेसाठी होत आहे. लातूरमधल्या काही लोकांनी ही जी फसवणूक चालवली आहे या विरोधात उपोषण आहे. 4/8/2005 रोजी, 2000, सॉरी, 4/8/2024 रोजी दुय्यम निबंधक 2 कार्यालयात एक दस्त नोंदणी झाली. ती दस्त नोंदणी रुखसाना वसीम शेख यांनी सय्यद मसूद कादरी यांना करून दिला. दस्त क्रमांक 7319/2024, 5/8/2024 रोजी ही दस्त नोंदणी झाली. या दस्त नोंदणीमध्ये जे डॉक्युमेंट्स लावले त्या डॉक्युमेंटला कसल्याही प्रकारचा आधार नाही. महानगरपालिकेचा 8 हा पूर्णतः फेक लावलेला आहे. महानगरपालिकेचा 8 नंबर 4944 B1 हा अभिमन्यू गणपत कोल्हे यांच्या नावचा आहे, जो की रुखसाना वसीम शेख यांच्या नावचा दाखवण्यात आला आहे. तो 8 दस्तात जोडण्यात आला आहे. बरं, ह्या दस्ताच्यात आम्हाला एकच म्हणणं आहे की ज्या वेळेला जिल्हाधिकारी कार्यालयानं आपल्याला गुंठेवारी, अकृषी येणे हे सगळं परवानग्या या आवश्यक केलेल्या आहेत दस्तासाठी व त्याच्या सत्यप्रती जोडल्याशिवाय दस्त नोंदणी होत नाहीये. मग हे सगळं असताना या दस्ताला एकही डॉक्युमेंट जोडलेला नाही, कोणता मोजणी नकाशा नाही, कोणती परवानगी नाही, अकृषी परवाना नाही आणि तुकडाबंदी कायद्यामध्ये 6 गुंठ्याचा तुकडा पडला कसा? याला कोणते नियम लागू झाले?
6 गुंठे ज्यावेळेला यांनी क्षेत्र दिलं त्या क्षेत्राला काही यांनी आधार दिला का? 6 गुंठ्याचा एनए जोडलाय का? 6 गुंठ्याला महानगरपालिकेची परमिशन आहे का? असला कोणत्याही प्रकारचा डॉक्युमेंट या दस्ताच जोडलेला नाही. केवळ सातबाऱ्याच्या आधारे दस्त होत असतील आणि एवढी दस्त नोंदणी सोपी असेल तर हा खेळ कशासाठी? गुंठेवाऱ्या करा, एनए करा, लेआउट मंजुरी करा, ग्रीन बेल्ट सोडा, अम्युनिटीज सोडा, या हा सगळा खेळ कशासाठी लावला? म्हणजे सामान्य जनतेसाठी वेगळा न्याय आणि अशा लोकांसाठी वेगळा न्याय का? मग याच्यात पूर्णतः दुय्यम निबंधक अधिकारी व दुय्यम निबंधक कार्यालय लिहून घेणार, लिहून देणार हे सर्वस्वी दोषी आहेत. मग यांच्यासाठी कोणता न्याय लागू असेल सर, किंवा यांच्यावर कोणती कारवाई करावं? यासाठी हे उपोषण केलेलं आहे सर. आणि जोपर्यंत न्याय मिळत नाही तोपर्यंत हे उपोषण चालूच राहणार. भ्रष्टाचार तर खूप झालेला आहे. आर्थिक देवाणघेवाण करून हा दस्त शनिवारी नोंद झाला आहे. प्रत्येक महिन्याच्या शनिवार रविवार लातूरमध्ये जे दस्त नोंद होतात त्या दस्तामध्ये आर्थिक देवाणघेवाण झालेलीच आहे. त्यासाठीच काही लोक इथं येतात आणि ते दस्त नोंद करतात. पर्टिक्युलरली काही लोकांचं नाव घेता येणार नाही, पण शनिवार रविवारमध्ये जे दस्त नोंद होतात त्या दस्त नोंदामध्ये आर्थिक देवाणघेवाण होतेच. सुट्टीचा दिवस असतो, सुट्टीच्या दिवशी रजिस्ट्री ऑफिस चालू आहे, त्याच दिवशी हे दस्त नोंद केले जातात आर्थिक देवाणघेवाणीचे. आपण दीड पाणीचे सुद्धा दस्त थांबवले आहेत ना. गुंठेवारीचे प्रस्ताव जे एसडीओ कडून मिळत आहेत ते कशासाठी? मग यांना काहीच का लागलं नाही? केवळ सातबाराच कसा लागला?
आपल्या मागण्या काय?
सर, यामध्ये आमच्या मागण्या आहेत प्रमुख मान्य, तुकडाबंदी कशी झाली याचं त्यांनी हे द्यावं, आपल्याला विवरण द्यावं. दुसरं, बोगस आटो जो जोडलाय त्याबद्दल. तिसरं, अकृषी परवाना किंवा भूमी अभिलेख कार्यालयाची कोणती मंजुरी आहे का? नाहीये. चौथं, दुय्यम निबंधक कार्यालयात अर्थकरण झालं व बनावट कागदपत्र आधारे तो दस्त झाला, दस्त नोंद रद्द होऊन दोषींवर कारवाई करण्यात यावी. याचा तक्रारी अर्ज प्रमुख मी मान्य जिल्हाधिकारी साहेब, जिल्हाधिकारी कार्यालय लातूर, मान्य आयुक्त साहेब, महानगरपालिका कार्यालय लातूर, दुय्यम निबंधक कार्यालय लातूर, जेडीआर कार्यालय, संयुक्त दुय्यम निबंधक कार्यालय लातूर आणि एसडीओ कार्यालय लातूर. आम्ही तहसीलमध्ये गेल्यानंतर तहसीलदारांनी आमचा अर्ज घेण्यास आम्हाला कारणे देऊन वापस पाठवलं, अर्ज घेतला नाही. आणि यामध्ये अजून एक सर महत्वाची बाब अशी की या खोट्या बनावट दस्ता आधारे फेर ओढला गेला आहे.
म्हणजे यामध्ये अधिकारी पूर्णतः दोषी आहेत की ज्यांनी कोणतंही NA लागलेला नसताना त्याचा नोंद घेतली कशी आणि फेर ओढला कसा. प्रशासन पूर्णतः आणि भूमाफिया याच्यामध्ये पूर्णतः दोषी आहे. यांच्यावर अत्यंत कठोर कारवाई झाली पाहिजे. प्रशासनामध्ये आम्ही याची विचारणा केली की एनए गुंठेवारी काहीही नसताना ही रजिस्ट्री झाली कशी, तर त्यांनी चक्क उत्तर दिलं सर आम्हाला की कागदपत्र पडताळणीची आम्ही अधिकार नाही, पण आम्ही बघत पण नाहीत, कागदपत्र पडताळणी करीत नाही. मग सर सर्रास रजिस्ट्री होतील का? माननीय दुय्यम निबंधक साहेब नंबर 2 चे अधिकारी त्यांनी हे उत्तर दिलं आहे की आम्ही कागदपत्र पडताळणी करत नाहीत, आम्हाला त्याची गरज वाटत नाही. ती कागदपत्र पडताळणी कोर्टाने करावी किंवा तत्सम अधिकाऱ्यांनी. आता तत्सम अधिकारी कोणते? ज्यावेळेला दस्तऐवज येत करता करायला तुमच्याकडे येतो आहोत त्यावेळेला तो पडताळणी करण्याचा अधिकार कुणाचा? तुमचाच ना. मग त्या अधिकारा आधारेच तुम्ही ज्यावेळेला पडताळणी केली, दस्ता आला तुमच्याकडे याच्यासाठी नोंदणीसाठी, त्यावेळेला तुम्ही डॉक्युमेंट पाहिले, मग त्या डॉक्युमेंटला कोणता मंजुरी नकाशा आहे का, त्या डॉक्युमेंटला कोणतं मोजणी लेआउट आहे का, कोणतं गुंठेवारी पत्र आहे का, कोणता अकृषी परवाना आहे का, या बाबी तपासल्या गेल्या का नाही? आणि त्या जर बाबी तपासल्याच नाही आणि जर असतील तर त्या कुठे आहेत, त्या दस्तात का आल्या नाहीत? दस्तामध्ये केवळ 7/12 आणि एक बोगस 8 एवढ्या.